हे काय जेड आहे?
काय?
म्हणजे राखी पौर्णिमेला तुला पाठवलं नाही म्हणून स्वतःच खात बसली होय?
नाही अव, मी टेस्ट बघत होते, टेस्ट कसली झाली या.
हा, मग काय खात बसली स्वतःचा? का चांगलं चुंगलं खात बसली या?
नाही बे.
ते काजू कतली कुठं ब- भाकरवडी खात बसली.
नाही, तुम्हालाच नाही हो, तुम्हालाच केलंय.
हा, मी पाठवलं नाही म्हणून अं, राखी पौर्णिमेला मला बोलवलं सुद्धा नाही तो.
नाही
असा आहे बाय.
नाही हो, नाही, तुम्हालाच केलंय, फक्त मी टेस्ट बघटली थोडीशी.
मला काय ना ग, मला कालवण आणि भाकर दे.
हा हो काही खावा.
हे नको मला, मला कालवण आणि भाकर दे.
थांबा, कालवण शिजत या.
कालवण हे असलं कालवण केलंय काय मला? हे असलं फळकाट पाणी केलंय वय?
अव नाही हो, अजून शिजायचा हो का, फुल गॅस केला, अजून शिजायचा आहे.
हा, मुद्दाम केलाय ना तो. ती मला काय सांगू नको.
मग
ही कालवण तू खा, तो खायची कालवण. असलं फळकाट कालवण क- देते मला करून. नाही नाही, मला सांगू नको. मला सुक बटाट करून दे.
अहो एवढं कालवण आहे की.
ते तू दोन दिवस खायचं आणि तू कसं खात नाही बघतोच. आणि ते दोन दिवस खायचं नाही तर टाकून देशील. मी दोन दिवस लक्ष ठेवणार आहे. काय सांगितलं? दोन रोज खायचं तो. आणि मला म्हणजे बटाट करायचं, सुक बटाट कर.
हा,
कुठं आहे ती बटाट? चिरले
उकडलेला आहे की.
उकडलेलं बटाट सोलून लगेच परतून दे मला. हे असलं खा तू.
अहो चांगला आहे कालवण.
काय असं सांगायचं नाही तसलं खायचं दे
सुक बटाटा आता काय अहो, थोडस हाय पण.
ना. तुला सांगितलेलं तेवढं कळतं का नाही?
हो का, एवढा करून देऊ का?
हा हा, तेवढं करून दे, चालतंय. आणि ही खायच तो हा.
अहो लय आहे की.
मला म्हणजे फळकाट पाणी करते होय ग? हा, मुद्दाम करते, पाठवलं नाही राखी पौर्णिमेला बनवून.
नाही हो, तसं नाही, अजून शिजायचं आहे की कालवण.
मग कसं आहे? शिजायचंय मग मग खा ना तो.
मग
मला सुक बटाट करून दे. काय सांगायचं नाही तसलं.
तुम्हाला देते की सुक बटाटा.
हा,
चांगला आहे की अहो कालवण.
सांगितलेलं तेवढं ऐकायचं, जास्त शहाणपणा करायचं नाही इथं. मुद्दाम करायला लागले आम्हाला कळत नाही वेग.
नाही हो का, बटाट्याच कालवण आहे की अहो, शिजतंय.
मग असू दे की मग ते खा ना तू दोन दिवस.
मग दोन दिवस खाऊ एकटे, आपण दोघं खाऊ की थोडं.
नाही नाही, मी जमणार नाही, मी नाही तोंड सुद्धा लावणार. ही बटाटा सुक आहे ती खा, मला परतून दे चांगलं, माझे मी खाणार. हे मला असलं कालवण करून देते हा. आणि तो माझी ते काजू कटली भाकरवडी खाते, बरी जाईच की.
नाही हो, तुम्हालाच केलं मी, टेस्टच बघा ना.
मलाच केलंय मग असं काय सांगायला लागलीस मग? हा, हे मला सुका बटाटा पाहिजे, मला वाक्य सांगू नको काय.
बर देते सुक बटाटा करून.
उतरते कालवण.
अहो चांगलं होतं कालवण अहो.
तुला सांगितलं तेवढं कर. हा, बटाट कर सुक.
करते की.
हा, आधी कळत नव्हतं का मग? ते माझं करून ठेवलंय ना, तुला कळत नाही का मला काय आवडतं काय नाही ते?
अहो चांगलं आहे. अहो ते पण बटाट्याचं कालवण आहे.
कालवण आहे, मला सुक बटाटा आवडतं. फक्त एकच पळी त्याला होतलं बाई,
हा बटाटा थोडंच आहे.
थोडंच आहे काय त्याला? अजून होत एक पळी, एक पळी त्याला होती या. सुक परतायचं आहे.
पण लय होईल ना त्या.
तुला काय करायचं ना? टाक म्हणले टाकायचं,
जिरे मोहरी टाकू का?
सांग. टाक की सगळं व्यवस्थित. पहिलंच हे करायचं होतं. चांगलं गरम होते, मोहरी तडतडल्याशिवाय टाकू नको काय.
बर. चपाती केले त्या आणि
ती गार झाली असतील, मला चांगलं ताजे आता नवीन मळून दे. ती गार झालेली तू खा.
हो मी आताच केल्या.
ते काय सांगायचं नाही मला, मला गरम सगळं लागतं, तुला माहित आहे ना?
हो हो का आताच केले तर.
ती चपात्या शिळ्या झाल्या त्या मला नाही चालणार, ती तू खा.
अजून पीठ मळू?
हा अजून मळ आणि मला ताज्या चपात्या, ताजं बटाटा आहे ना सुक केलेलं, त्याच्याबरोबर मला ताज्या गरम गरम चपात्या पाहिजे त्या.
हम्म.
मळपीठ.
मळते.
हा,
थांबा.
सांगितलेलं कळत नाही काय नाही, नुसतं कालवण करून ठेवलंय ढाबाडून,
अहो चांगलं केलंय की कालवण.
पाताळ केलंय, तो खा की मग.
दोघ जण खाऊ की मिळून.
आणि ती ओढ ओढली तर तडताड बघ.
टाकू का?
हा, अंगावर येईल माझ्या.
नाही. तिखट कमी करू का?
तिखट कर चांगलं, पीठ मळा की पाटके ना,
बर
गरम चपात्या पाहिजे त्या मला.
चालतंय. अहो ती चपात्याच काय करू?
ती तू खायच्या
मी एवढ्या किती खाऊ?
काय मग तुला कोणी करून ठेवायला सांगितलं होतं?
अहो आताच केले तर गरम आहे त्या.
आता नाही ती शिळ्या झाल्या मग खा ना तू, मला गरम लागते त्या. तो आता पीठ मळायचं, ही उतरलं खाली ती मला वाढायचं आणि ते लगेच पुन्हा चपात्याला मळायचं पीठ. चपाती गरम करून द्यायची ताटात.
आणि असं रोजच करायचं. हे तबुडा अशा करून ठेवायच्या नाहीत चपात्या.
आता दोनच मिनिटं झाले करून.
ते सांगितलेलं काय तू खा ना मग ती का वाया जाते काय? आज नाही काय झालं तर शिळ्या झाले तर उद्या खातो.
मी मी एकटे कुठवर खाऊ?
मग काय करायचं? मग तुला कोणी सांगितलं होतं हे शहाणपणा करायला ना अगोदर चपात्या करून ठेवायला गार होस तर?
खाऊ.
आता केलं काय? आता होत नाही का? आता हे बटाटं वाढलं तर खाली ताटात चपाती पीठ मळलं तयार होत नाही गरम गरम चपाती.
अहो पीठ वाया, चपात्या वाया जात.
पीठ वाया जाईल त्याला आधी करायला पाहिजे होत तुला. ते वाया कसं जाते? तू खाणार आहे ना दोन दिवस. आज काय राहिले तर शिळी उद्या खाईल.
मी एकटे कुठवर खाऊ?
ती काय सांगायचं नाही, ती ती तुझाच प्रश्न आहे, तुझी चूक आहे ना ती.
अहो दोन मिनिटं झाले.
दोन मिनिटं झाली मग खा ना तू, मला काय सांगतेस? अगं ह्याच्यात चटणी टाक ना, झणझणीत करायचं आहे.
अहो लय चटणी टाकली.
टाक म्हणलं तुला काय करायचंय ना?
अहो तिखट लय होईल.
नाही होत. हा आता पीठ मळायला अजून घेत नाही बाई.
घेते की
घे की पटकी ना, ती गार होईल ना परत. ती गार झाल्यावर मग काय करायचं? ती जोपर्यंत गॅसवर आहे तोपर्यंतच घ्यायचं मळायला. ही बाटकी ना
घेते की.
घे.
थांबा की दोन मिनिटं तर. ते चपात्या इतक्या येते घ्यावं
मग ती तू खायचं येते ना, तुला सांगितलं ना पन्नास वेळा. तेल होत त्याच्यात, पिठात तेल होत मऊसूत चपाती येते मग.
पिठात.
नीट करायची पुरी सारखी. हा व्यवस्थित मळ.
हम्म.
हा आणि गार नाही झाली पाहिजे, ह्याच्यावर झाकून ठेव.
बर झाकते की.
हा चांगलं मळ, अवसान असल्यावानी मळ. तवा गरम काय ठेवू की करायला?
ठेवते की.
ठेवू तर म्हणलंय ना मगाच.
होत मळून घेते पीठ.
ते गार होईल त्याच्यावर झाक. तवा ठेवा आता, तवा ठेवू की.
बंद केला गॅस.
अगं बंद कशाला केला? गरम नाही होत तव्यावर त्या पुन्हा तो तोपर्यंत किती वेळ जाईल?
मळ पीठ मळते मी.
मग तवा गरम होईल ना तवर, तोपर्यंत ही गार होईल ना.
ते अजून गरम करून देते की.
पुन्हा गरम कर मग.
हा
हा कर पटापटा, हात हलव.
झालं की दोन मिनिटातच कर.